हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, पुन्हा एकदा आम्ही आलोय जेऊरवाडीच्या बाजारात.
हॅलो, आम्ही आलोय बाजारला आता दोघी सुटेन मी. सकाळ सकाळ लवकरच, लाईट नव्हती, कपडे शिवायला म्हणलं चला पावसा पाण्याचं जावा बाजार घेऊन या.
मग काय तर आता ऊन पडलं.
आता आपण काय काय घेतलंय? घेवडा घेतलाय, हिरवी मिरची घेतली, अजून काय काय घ्यायचं बघू.
घेवडा घेतला. हम्म. चला तर बघा कसं काय सकाळ सकाळ मंडई बसली बघा. ताजं ताजं फ्रेश माल आहे सगळा. तर बघा ही आम्ही आलोय जेऊरला बाजारला. इथंच कॉलेज आहे बघा मोठं इकडं, आणि इथंच बाजार तळात मस्तपैकी आलोय बाजार करायला. आता घेतात बघा वांगे. सगळं कोण भेटलं आम्हाला?
लेकीला नाही होय, लेकीला नाही.
हा, माझा लाड केला म्हणलं, मग म्हणतात लेकीच नाही होय. बघा हे बघा, आता बाजारात आपल्याला आजी भेटलं तर.
बरं बरं आहे का मग आचार्य?
आणि इकडं बघा, बरं आहे का?
बरं आहे बा, तुझं बरं आहे.
बरं आहे का? माझं बरं आहे, निवांत बसले बघा गप्पा मारत.
चांगलं वागत जा हो.
हा
तर बघा दर सोमवारी असतात बाजारला आहे का?
हा, लेकरासारखं वागत. हा, दर सोमवारी येते. हे भेटत नाही सासूबाई.
हा
भेटत नाही तुम्ही?
हा,
बर
आजच भेटले, आजच भेट झाली.
आजच भेटला.
लय दिवस झाले भेट झालेली आपली.
बर बर
हा हा, या या
हा, येईल एका दिवशी.
या.
या आमच्या घरी या.
मंदिरापाशी या लागते ना, तुमचं घर आहे.
हा हा नाही.
तर बघा आता माझी प्लकिंग झाली आणि मम्मीची पण झाली. हे बघा कसं वाटतात.
हम्म.
माझी तर लय आग व्हायला लागली.
ते जरा थोडं फोड्या आल्या ते तुला.
हा ना, हे बघा तिसरी वेळ आहे माझी आताची प्लकिंग करायची.
हम्म. हम्म.
तर चला ह्या ताईंकडनं मी केली प्लकिंग आणि अख्खा जेऊर पालत घातला आम्ही अख्ख्या, म्हणजे इथनं आम्ही बाजार तळातच आहे अजून.
केले.
इथनं बाजार करून आम्ही अख्ख्या जेऊरमध्ये फिरलो. मम्मीच्या मैत्रिणी होत्या तिकडं, म्हणजे नाही का पार्लरवाल्या, पण ते सगळ्या बंद होत्या, त्यामुळे आम्ही फिरून बाजार तळात आलो आणि इथं प्लकिंग केली.
फिरवून इथंच आलो.
माझी पण झाली आणि मम्मीची पण झाली. ओके का?
हम्म.
बर तर बघा नाही दिसत का?
तरी पण बघ, मला नाही एवढं दिसत. हम्म, चष्मा ठेवला चष्मा.
चष्मा लावा लागन का? <laughs> बर बघा कस काय मस्त पैकी.
छान केलंय ताईंनी बर का, मस्त केलंय.
हम्म आम्ही येत जाऊ तुमच्याकडेच, आवर्जून येत जाऊ.
आवर्जून येत हा, परत परत.
हा ना, छान आले हे बघा. पण मला हे बघा सुजायला लागलं,
हम्म, लय लाज झाले हो तिचं.
लय लाल झालं.
हम्म.
असू द्या, चला भारी झालं हे का नाही.
हम्म.
चला आता बाजार घेऊन, बाजार घेऊन चला आता जाऊ.
कार्यक्रम. हा,
कुठे आहे बाजार आपला?
आहे की पिशवी ठेवली.
बर चला आता पेमेंट करून बघू, थोडीशी अजून काहीतरी घेऊ है ना.
हा हा.
चला जाऊयात. त्यांनी गेल्या तिकडं बँकेत काहीतरी काम आहे, आम्ही दोघीच फिरतोय आहे का नाही.
हम्म, मग काय.
चला आता जाऊयात पुढं.
घरी आलो आम्ही बाजार करून. तर घरच्यांचं काय चाललंय बघूया. मी बाहेरच होतो, बाहेर परत एकदा गेलतो मी कामासाठी. तर अं, चला तुम्हाला दाखवतो नेमकं काय चाललंय. मम्मीची इकडे कटिंग चालली.
झोपली मस्तपैकी. तर बाजारातनं काय काय आणलं मला तर सांगितलं पण नाही तुम्ही.
लय काय काय आणले बाजारात.
होय, बरं तिची झोप होऊ दे, मग मला सांग काय काय आहे.
हम्म.
हा तर चला झोप होऊ दे तिची मस्तपैकी. कोण आलं बघू द्या बाहेर. जिमे कोण आलं ग? ए ए गप, बाहेरचे ते येणार जाणार भोकत जाऊ नको. बस आत जा, जा तिकडं आत, आत जा, आत जा. इथं बसते बघा निवांत बाथरूम मध्ये जा, जा आतमध्ये, आत आत जा. का जा, हा बसा तिथं. बसलं बघा. तिची बसायची जागा आहे, येणारे जाणारे रोडच आहे, रोडला येणाऱ्या माणसाला सारखे भोगते. चला मॅडमची झोप झाली आणि ह्यांचा कसा दोघाचा धिंगाणा चाललाय, ताल चाललाय ह्यांचा. त्याला ह्यांना सुचना नाही काय करा, तो कसा धिंगाणा. ए यार घसारायचं ह्यांचं, कसं चावू द्या एकामेकाला.
घसरते ती. चावते ते एकामेकाला.
तर काढा.
जिमे आपण दोघे असं भांडण करायचं
हो, तुला चावचीन मला.
होय चला बाजारात.
का? चावल होय.
मग काय, माझं जात पडलं, मला चावा भेट.
ऐ ऐ ऐ यार पॅन्टीत कुठं?
पुढचं आहे की नाही? पुढचे दात आहेत की म्हणलं चावायला. मला म्हणतात तुसले चावते.
होय तुला नाही काय ते
तुला प्रॅक्टिस आहे चावायची.
होय, मी
मग
मला चावत नाही बे.
कुणाला चावते तेव्हा? हम्म. <laughs> काय कसं काय झालं?
काय असते.
जसं तसं
गेलो तुम्ही बाहेर ना, आत्ताच घरी आलो. तर चला काय चाललंय इकडं, मागचा दरवाजा थोडा उघडच असतो. स्नेहल मम्मी हो काय करताय? मोबाईल बघायला चालू आहे का?
हम्म.
स्वयंपाकाची तयारी झाली का नाही स्नेहल?
सगळी झाली, तुमचीच वाट बघत होतो आम्ही.
होय बाजारात काय आणलं स्पेशल खायला?
तर बाजारातनं स्पेशल ते काय खाऊ आणलाय, ते काय काय
औ काय काय आणलं तीच सांग की म्हणतोय मी तुला.
अं, वडापाव, भेळ,
भेळ.
हा
समोसा आणलेला खाऊन टाकलाय.
खा बघ, समोसा आणले तू खाऊन टाकलं मला सांगते मम्मी.
माझ्यासाठी आणलेला ना, माझ्यासाठी आणलेला का नाही?
हा
आणि बटर वगैरे तेच.
स्वयंपाकाची तयारी झाली की नाही?
झाली फुल मस्तपैकी बटाटा चपाती.
काय केलंय? हम्म
हम्म.
तर चला जेवण करू.
आज कोजागिरी पौर्णिमा आहे आज.
होय यो मला माहीतच नाही, बरं झालं सांगितलं तुला.
मग काय,
मग उगाच गेलतो बाई तिकडं.
अहो असं ते सांगा मला शुभेच्छा द्यावं.
शुभेच्छा द्या.
तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे.
तर आम्ही मी कोजागिरी, कोजागिरी का पौर्णिमा.
कोजागिरी पौर्णिमा आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडून.
मम्मा काय करते तू? लईच बिझी दिसती.
आज
थांब जरा मोबाईल ठेव.
आज
पौर्णिमा आहे ना, त्यांचं भजन कीर्तन असतं.
भजन आहे का नाही बघते, आलंय का नाही
हा ग्रुपला ह्यांच्या
होय ग्रुपला येतं काय?
ग्रुपला आलं मग काय.
लागा बारीक तुझं.
मग त्यांना मला गाणे शिकवतात, अभंग गवळणी पाठ कर म्हणतात, आहे का नाही,
हा लागा बारीक असतं की नाद आहे.
हम्म
म्हणून दाखवतात मला, लिहून
हम्म.
हा.
माझ्याकडनं.
हे मग तर अं, काय करूया आता, मला मस्तपैकी भूक लागली, आपण मस्तपैकी जेवण करू. जेवण केल्यानंतर आपण मस्तपैकी बोलत बसू, मग थोड्या वेळ टी व्ही बघत बसू.
बर मग आज अं, दूध तापवायचं का नाही?
दूध तापू की आपण.
हम्म.
तर अं, तिकडे सगळे आम्ही मित्र मित्र चालू आहे की आमचं.
होय.
मग काय, दूध आणलंय, मसाला आणलाय, साखर आणले, सगळे फिरत फॅमिली जमा झाले तिकडं.
तिथं होय, मसाला दूध मस्त पैकी. आज चंद्र चंदू मामा दुधात बघून प्यायचं दूध, है की नाही?
हा ना मम्मी?
हम्म.
काय करू तसंच अं, आपण बी बनवू. होय मम्मी?
घरी.
घरी दूध आहे ना?
तर चंद्र दिसला तर प्यायला मोब असते, तसं नसतं घरी बनवून प्यायचं.
असं आहे का?
हम्म.
मग आपण घरी पिऊ, हा, आपलं घरी बनवू.
ते तर बनवलेलंच प्यायचं.
होय,
हम्म.
हम्म.
बरं बरं.
ग्रुपनी सगळे बनवतात ना.
हम्म.
मग तस
असं मोठं पातेल ठेवतात, बरोबर चंद्रावर आला की त्यात दिसतं. मग ते देवाला दावते, ते सगळ्याला देतात प्यायला.
होय,
होय, इथं असेल ना आपल्या इथं आता.
मग तिथंच म्हणलं की मग आम्ही तिथंच करायचं की.
हाय की. इथं मग
आता आणलंय दूध इकडं, पंधरा वीस लिटर दूध आहे. इकडं साखर, इकडं गलास तयारी झाली झाली ना आपली?
हा, तयार झाली.
झाली ना?
होय, एवढे ह्याच्यात
हा, नाही नाही, त्यात नाही बसणार.
त्यात नाही बसणार, त्यात नाही बसणार.
मोठं बघा, चंद्र लपला तगा.
मोठं बघायला लागल, मोठं ह्यापेक्षा डबलच लागल. कुठे वरच नाही चंद्र लिटर.
वीस लिटर दूध आहे म्हणा.
अहो, तगा तिथे.
कुठे दिसतोय तुला?
तगा तगा तिथे.
दगाडला आपल्या ते.
दगाड कुठं मला दिसत नाही.
इकडे इकडे जा की, तर पुढे जा की जरा.
इकडं होय, येईनच की माघारी
त्यात बसेल पण तापायचं.
नाही, त्यात नाही बसणारच नाही तिथे.
संध्याकाळी बाराच्या पुढं आता.
उकळायचं नाही, होतो जाईल.